छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे बुधवारी मध्यरात्री पाळणा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने आयोजित या सोहळ्यास नागरिकांची मोठी उपस्थिती लाभली होती. संध्याकाळपासूनच चौक परिसर विद्युत रोषणाईने झगमगून गेला होता. पारंपरिक वेशभूषेत युवती, महिला आणि लहान मुले सहभागी झाली होती. काही बालकांनी बाल शिवाजी आणि बाल जिजाऊंचा वेश परिधान केल्यानं वातावरण अधिक मंगलमय झालं. रात्री उशिरापर्यंत पुतळ्याभोवती गर्दी वाढत गेली. फुलांनी सजवलेल्या पाळण्यात बाल शिवाजींची प्रतिकृती ठेवण्यात आली होती. वीरमाता, वीरपत्नी आणि शिवकन्यांच्या हस्ते रात्री अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी पाळणा जोजवण्यात आला. सुरुवातीला मा जिजाऊंना वंदन करून झुलवा पाळणा बाल शिवाजीचा या गीताने कार्यक्रमाची रंगत वाढवली. जय भवानी जय शिवरायच्या घोषणांनी परिसर दुमदुमला. हलगी, संबळ आणि तुतारीच्या निनादात भगव्या पताकांच्या साक्षीने संपूर्ण चौक शिवमय झाला होता. आरतीनंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.